हिमालयाची मेडिसिन जर तुम्ही घेत असाल तर हिमालय आहे, हर्बल आहे, सो सेफच असेल असं नाही, तर काही गोष्टींची काळजी तुम्हाला नक्कीच घ्यावी लागेल. सो त्याच्यामध्ये खूप सारे म्हणजे म्हणजे मला इम्युनिटीपासून ते पाईल्सपर्यंत सगळ्यांसाठी आहे, झोपेसाठी, ह्याच्यासाठी, सगळ्यांसाठी गोळ्या त्याच्यामध्ये आहेत. बट त्याचा खरंच उपयोग होतो का? Because herbal आहे तर हर्बलचा खरंच फायदा होतो का? तर ह्या गोष्टीसाठी फुल डिटेलमध्ये video तुम्हाला टाकीनच, पण आता शॉर्टमध्ये थोडंसं तुम्हाला डिटेल देते की काय एक्झॅक्टली असतं. तर त्याच्यामध्ये पहिला नंबरवरती घेते की लिव्ह फिफ्टी टू, जे की फॅटी लिव्हरला कमी करतं. बट जर तुम्ही अल्कोहोल घेत असाल तर त्याचा काहीच उपयोग तुम्हाला होणार नाही. त्यानंतर येतं पायलेक्स. पायलेक्स म्हणजे मूळव्याध, नावातच आहे पाईल्स. ज्यांना पण स्टार्टिंग फेजमध्ये पाईल्स असतील ना तर त्यांच्यासाठी म्हणजे ओके ओके म्हणजे चांगला त्याचा रिझल्ट देऊ शकेल. बट तुमचे पाईल्स खूप जास्त प्रमाणामध्ये असतील किंवा थर्ड किंवा फोर्थ स्टेजचे असतील तर त्याचा काहीच उपयोग होणार नाही. सो पाईल्ससाठी स्टार्टिंग फेजसाठी तुम्ही ते वापरू शकता, बट नंतरला जर खूप जास्त असेल तर ते वापरू शकत नाही. त्या औषधाने उपयोग त्याचा काय होईल, तुम्हाला इचिंग वगैरे कमी होईल, तुमचं ब्लिडिंग थोडंसं कमी होईल आणि पाईल्स म्हणजे वाढू नये ह्यासाठी थोडंसं हेल्प होऊ शकते. थर्ड नंबरवरती सिस्टोन. नावातच तुम्हाला कळत असेल की काय आहे, स्टोनसाठी वापरलं जातं. जर तुमचं स्टार्टिंग फेजमध्ये म्हणजे खूप बारीक खडा असेल किंवा बारीक स्टोन असेल तर तो कमी निघून जाईल, वित वितळून जाईल असं म्हणू शकते, किंवा कमी होण्यासाठी मदत होईल. जर तुमचा खडा खूप मोठा असेल तर तो अजिबात डिझॉल्व्ह होणार नाही, त्याच्यासाठी तुम्हाला मग आपले अदर मेडिसिकेशन जे असतात ती तुम्हाला वापरावी लागेल. ती गॅसेक्स नावातच कळतं, गॅसेक्स म्हणजे गॅस कमी होण्यासाठी. इनडायजेशन असेल, तुम्हाला डायजेस्टिव्ह सिस्टमचा काही प्रॉब्लेम असेल तर ते वापरू शकता. बट केव्हा, जेव्हा नॉर्मली तुम्हाला गॅस झाला आहे तेव्हा तुम्ही खाऊ शकता. हे रेग्युलर बेसिसवरती घेण्याचं औषध नाही आहे. आता बाकी कसं लिव्ह फिफ्टी टू वगैरे तुम्हाला सिक्स्टी डेजचा कोर्स असतो किंवा त्याच्यामध्ये नाईंटी डेजचा कोर्स असतो, असं काही ते असतं, तेवढं काही स्पेसिफिक गोष्टींना. बट गॅस झाला आहे तेवढंच तात्पुरतं गोळी खाल्लेलीच बरी, रेग्युलर बेसिसवरती खाण्यासाठी उपयोगात नाही आहे ती गोळी. अश्वगंधा हे स्ट्रेस कमी करतं, स्लीप म्हणजे झोप येण्यासाठी व्यवस्थित मदत करतं. बट हे थायरॉइड वगैरे जर तुम्हाला असेल तर त्यासाठी तुम्हाला डॉक्टर कन्सल्टेशन महत्त्वाचं आहे, because त्याचे डोसेस वेगवेगळ्या प्रकारचे असतात. सो तुम्हाला थायरॉइड नसेल तर तुम्ही बिंदास घेऊ शकता, असं काही नाही. जर तुम्हाला झोपेचा त्रास असेल किंवा तुम्हाला खूप जास्त टेन्शन स्ट्रेस असेल, त्याच्यामुळे झोप येत नसेल तर तुम्ही ती नक्की घेऊ शकता.